श- शिबिर सुरू करतोय आपण. अ, ध्यान मौन ज्ञान आध्यात्मिक अ, संशोधन शिबिर सुरू करतोय. सुदर्शन शॉर्टमध्ये बावीस ते सव्वीस आहे. सव्वीसला महाशिवरात्र करायची आहे, तर इनॉग्रेशन करतोय अ, शिबिराचं. आज अ, श्री हेमंत जैन यांच्यातर्फे करतोय. चला, दिवा लावा तिथे. हं.
शंख मॅडम तुम्ही आणला?
काय शंख वाजव की? हो, वाजव ना, मी आणलाय.
आम्ही तेच ना.
तुम्ही पण आणलाय वाजव.
माझा दारू.
हा, ते ठेवा त्याच्यावर माळावर ठेवा. अमृता मॅडम शंख वाजवत आहेत. हा, स्तवन केलेलं आहे अमृता मॅडमनी. इनॉग्रेशन शंख स्तवन करून झालंय. तुम्ही पण वाजवा जरा, नाही तर वाजवायला
त्याला जरा जास्त पाहायला हा, माझ्या जीवनात हो.
तुम्हाला सवय नाही ना. हा, हे वाजवते. इथे वाजवा इथे. बघा, कोणाला पूजा करायची करा. गंगाजल आपल्याला मिळालेलं आहे आणि हे गंगाजल हे काय पडतंय की नाही? पडतंय का मला? नाही तर कात्रीने करा.
हम्म.
हळूच जा मॅडम, नाही तर टेबलावर ठेवा.
बत्तीच्या गाडी.
बघा, पूजा करायची तर करून घ्या. प्रकाश, तुम्हाला काढा म्हटलं होतं की ते गंगाजल.
होलच नाहीये त्याला वाटतं. त्याला ना सुईने वगैरे असं काढायला लागणार.
यांनी काढा जरा. हा बघा,
त्यांनी काढता
यांनी जाळायचं का? मेणबत्तीने जाळायचं?
हो, प्लॅस्टिक आहे ना इथं, आतमध्ये आहे त्याच्या. हम्म.
ठीक आहे, बरोबर.
झालं.
तर आपल्याला आज कुंभमेळ्याच्या निमित्ताने हे शिबिर केलेलं आहे. तर हे गंगाजल काढा की, हा काढा.
हा, काढू का?
तर गंगाजल, चला, या हे सगळे कुंभमेळा आपला इथे करायचा आहे. गंगाजल आपणच आहोत, गंगा आपणच आहोत, सरस्वती आपणच आहोत. पाहिजे तर गंगेचं पाणी पण आहे. या सगळ्या शिवाची, शिवशक्तीची पूजा आपण करणार आहोत आज. अविनाश कुठे गेला बघा, हा गायब आहे अविनाश.
तुम्हाला.
हा,
अविनाश.
हे गंगाजल आपल्याला सुलक्षणा मॅडम कडनं आलेलं आहे.
अरे वा.
सुलक्षणा मॅडम धन्यवाद. बघा तुमचं गंगाजल किती छान उपयोगी पडलंय.
ह्याच्यात सगळं.
मॅडम नैवेद्य करूया.
नैवेद्य हा करा, नैवेद्य दाखवा, दाखवा ना,
हा हा काय काय हा दाखवा.
हा पण दाखवा. हे एक तो एक तुम्ही दाखवा आणि हे तुम्ही दाखवा. हे घ्या. नाही ना,
ह्याच्यात ठेव. ह्याच्यात नाही नाही. हा
एक तुम्ही दाखवा. तर आज हेमंत यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे. नेहमी आपण शिबिराला आलेले शिवशक्ती देतो, पण आज आम्ही केलेलं आहे.
पाणी देऊ का?
पाणी घ्या ना मॅडम, गंगाजलच घ्या, नाही तर
ठेवा की तिथेच.
हा, गंगाजल आहे तिथं, तिथं ठेवा.
गंगाजलनीच दाखवा नैवेद्य आज. तर आज हेमंत यांच्या एकसष्टावा वर्ष आज आपण साजरा करतो.
हे घ्या.
एकसष्टी बावीस फेब्रुवारीला, सव्वीस तारखेला त्यांचा ॲक्च्युअल वाढदिवस आहे. पण एकसष्टी हे सव्वीसच्या आत करायची असते असं ब्राह्मणांनी मला सांगितलं होतं, कारण मी त्यांना विचारून घेतलं होतं. तर होम हवन करण्याचा माझा हेतू होता एकसष्टीला. बस तिकडे.
आपण आता एकसष्ट ओंकार करूया का मॅडम?
पण हा होम हवन आपण महत्वाचं सांगते मी, बसून घ्या थोडस, बसून घ्या.
हो, हे छान आहे.
हा, ध्यान करण्यापेक्षा एकसष्ट ओंकार करूया.
तर तेच सांगते, एकसष्टी ठरवली होती, ज्ञानकुंजमध्ये होम हवन वगैरे करायचं होतं, पण थोडंसं नाही करता आलं, तर म्हटलं नाट नको म्हणून आज शिबिराला दिवसही आज चांगला आहे, रामदास नवमी आहे, सगळं बघितलं होतं मी. आणि आज एकसष्टी आपल्या साधकांनी ओवाळून त्यांना करायची आहे.
कारण शिवाचंच हे खरं रूप आहे. आणि आज पिरॅमिडमध्ये का करतोय यांचं एकसष्टी, त्यालाही काही उद्दिष्ट आहे. कारण पिरॅमिड पॅराडाईजचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहे ते, <laughs> त्यामुळे सगळं पिरॅमिड मधलं हे घडवून आणतात, सगळं करतात.
वा.
तुम्ही बघितलं तर म्हटलं यांच्या हस्ते आज शिबिराचंही उद्घाटन आहे.
हो हो.
आणि महत्वाचं पुढं पुढं जे हिलिंग करतोय सुदर्शन पिरॅमिड, तर हे आज पाच जण जे शिबिराला आलेले त्याचंही मी इंटेन्शन पेरलं होतं, ते आज सांगते मी. तर जे कोणी या शिबिराला, कारण हा मेनू म्हणजे अजेंडा ऑलरेडी ठरला होता ना एकसष्टी करायची, सव्वीसला फेब्रुवारीला पण आहे आणि कुंभमेळा सुरू आहे, हे सगळे वेद ब्रह्मांडात आहेत.
हा, त्या दिवशी सव्वीस फेब्रुवारी सगळ्यांना.
आणि अशा ह्याला जे कोणी शिबिरात येतील पिरामिडला ते सगळ्यांना हिलिंगचं कार्य करणार आहेत. तर पाच जणांचं पण महत्व आहे, इथे कोण पोहोचू शकले. तुम्ही शिबिर करणार आहात का सर, का लगेच जाणार आहात?
ॲक्च्युली जायचं मला ॲक्च्युली.
बर, पण त्यांचा पण लागलेला आहे पाय येथे आजच्या दिवशी. तर ह्यांच्यातर्फे जास्तीत जास्त पिरॅमिडचं जे हिलिंग कार्य आहे हे आहे ते पसरणार आहे, हिलिंग होणार आहे. आणि आजचं शिबिराचंही उद्दिष्ट मी हेच ठेवलं होतं, येणारे हे स्टारसीड लेव्हलपर्यंत लोकांच्या प्लॅनेटसाठी सगळं आपण जे काही सामूहिक चेतना पेरतोय ते जास्तीत जास्त होईल, असे जण पोहोचू शकतील. तर बऱ्याच जणांचं कॅन्सलही झालेलं आहे आणि बऱ्याच जणांचं मॅडमचं अचानक ठरलंय, स्नेहा मॅडमचं.
हो, अगदी.
आणि योग असतात हे, पिरॅमिड कोणालाही पोचून देत नाही. आणि हे आज डायरेक्टर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर असल्यामुळं आज आपलं हे जे शिबिराचं इंटेन्शन आहे त्यांच्या हस्ते आपण त्यांचं एकसष्टी करून छान पार पडत आहोत. तर मी ओवाळते त्यांना पहिल्यांदा, पाच जणींनी ओवाळा अशी माझी खूप इच्छा होती आणि बरोबर पाच आले बघा.
दिवा दिवा दिवा
काय हा दिवा आणा. तर खूप छान झालं, मनासारखं माझ्या झालेलं आहे.
गरम असेल थांबतो तिथं ताट.
गरम आहे का पण?
इकडे बघा,
एक दिवस गरम होणार.
मॅडम, त्या करंड्याचं कुंकू लावा. कुंकुमार्चन केलेलं देवीचं कुंकू आहे.
हे कुठे त्याच्यात, अरे वा काय योग आहे बघा,
नाही.
हा.
खूपच छान. बघितलं का तुम्ही? हे बघा मॅडम आणि हे बघा
हम्म.
कसं आहे काय
कुंकाच हे कुंकुमार्चन कुठून केलेलं आहे मॅडम, कुठलं आहे?
महालक्ष्मीचं महालक्ष्मीचं.
अं, नवचंडीचं.
हा, नवचंडी.
नवचंडीच बघा कसे असतात, घडून येतात योग. आणि गंगाजल कुठे?
तर तिथं खिडकीत आहे.
सगळं घडून येतं. आपलं इंटेन्शन आपण पेरलं ना की त्या इंटेन्शनने ब्रह्मांड सगळं करून घेतो आपल्याकडनं.
तयार.
खूप छान मॅडम, धन्यवाद स्नेहा मॅडम. स्नेहा मॅडमनी प्रसाद आणलाय, शारदा मॅडमनी केक बनवून आणलाय. त्यांना सांगितलं नव्हतं शारदा मॅडमना बड्डेसाठी हवाय, म्हटलं मला आवडलं तुम्ही आणा.
अंगठी कोणाची आहे? अंगठी शारदा मॅडमची.
शारदा मॅडम. शारदा मॅडम.
वा वा वा, काही योग आहे बघा. काढताय ना तुम्ही? अविनाश आले की नाही? हा करा. चला पाच जणींनी ओवाळा.
एकत्रच ओवाळूया. हो. या तुम्ही.
हा
एकत्र एकत्रच
पाच देविया, पाच देविया.
हां.
हा, ते चालेल.
घेते थोडं. अविनाशला बोला पटकन.
Thank you sir.
Amruta मॅडमचे मिस्टरही हजर आहेत. तर शिबिराचं उद्दिष्ट मोठं आहे. या अविनाश, या या लवकर, केक कापायचा आहे. शारदा मॅडमनी नाचणीचा केक केलेला आहे.
Sir आयुष्यवंत
असं समोरून धर ना,
Thank you.
व्हा. हा, समोरून.
समोरून कर.
लाडूचा टाका घास आता.
धन्यवाद धन्यवाद.
आयुष्यवंत व्हा.
धन्यवाद देविया, पाच देविया.
वाढदिवसाच्या हार्दिक
लाडू लाडू त्यांच्या आवडीचा आहे ना,
हा.
त्यांना गोड आवडतं बरं का.
प्रत्येक जण एक एक खाणार का सर?
नाही नाही, आखा नाही खाणार. बघा स्नेहा मॅडमनी नवचंडीचं कुंकू मिळालेलं आहे, सगळ्यांनी बघून घ्या. हे कुंकू माझं काही प्लॅनिंग नव्हतं, म्हणजे हे काय करत नसते मी, होईल तसं.
हम्म, बस.
तर हे कुंकू आणलंय त्यांनी, बघा कुंकू आलं, ग ग ग हे काय गंगाजल आलंय.
सुलक्षणा मॅडमचं गंगाजल
परत हे गंगाजल. सुलक्षणा मॅडम धन्यवाद, तुम्ही पोचलाय तिथे.
शारदा मॅडमचा केक.
केक नको दाखवू.
आणि अक्षदा, अक्षदा नव्हत्या ना, अक्षदा हेमंगलला जायला होत्या, यांच्या गाडीतनं निघाल्या स्नेहा मॅडमच्या.
शारदा मॅडमचा केक. स्नेहा मॅडमची गाडी.
बघा बरं.
आणि शारदा मॅडमचा केक.
आणि काय, हा हा केक शारदा मॅडमचा मागच्या वेळेला खूपच छान झाला होता, तो पण आणा.
शारदा मॅडम.
आणि नाचणीचा इतका सुंदर टेस्ट लागतो मॅडम, अंडा नाही घालत, अजून काही दही घालत नाही काय ते नंतर विचारून घेऊ आपण रेसिपी. तर मी त्यांना म्हटलं मॅडम मला तुमचा केक आवडला, आणायचं यावेळेला. अंगठी घ्या. आणि छान एकसष्टी अशी बघा साधकांतर्फे ऑप्शन केलेलं आहे. याला फार महत्त्व आहे, कारण त्यांचं जे कार्य घडत आहे हेमंत सरांकडनं, पिरॅमिड सगळं ते बघतायत, तर हे जास्तीत जास्त
गोष्टी सगळ्या.
गोष्टींमध्ये त्यांचा हो.
सगळं करतात. म्हणजे म्हटलं ना, सांगायचं मला रेकॉर्डिंगमध्ये, सगळ्यांनी शिवांनी ऐकून घ्या. इथे कोण कोण शिव आहेत, डायरेक्टर आहेत, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, पण तुम्ही नेहमी बघता चहापासून सगळं करतात.
तरी
परवा झाडलेला पण आहे तो हॉल खराट्याने.
अरे बापरे.
ह्याला पण सगळ्यांनी शिकून घ्यायचं.
किचन मधल्या पण सगळ्या गोष्टी माहिती असतात.
म्हणजे माहिती आहे, लक्ष आहे, झाडालाही वाटलं नाही असं काही की अहमपणा नाही आहे.
चहा झाड
तर हे खूप हो झाड छान.
चहा खूप सुंदर करतात मॅडम. आणि झाडं पण किती सुंदर सिलेक्शन आहे त्यांचं.
चला तर धन्यवाद सगळ्यांना.
त्यांच्या त्यांच्यामुळे आम्हाला इथं
आता केक कापूयात आपण. केक कापायचा आहे. रेकॉर्डिंग चालूच ठेवा.
कुंकू लावणार का बघू.
थांबा हा एक मिनिट. आता मी ते त्या ह्याच्यातच आहे, बरं जाऊ दे, ध्यान करूया.
त्यांना पण.
हे घ्या सगळं. चला केक कापा. खास नाचणीचा केक आहे, पौष्टिक.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Hemant sir, happy birthday to you.
happy birthday happy birthday dear sir, happy birthday to
God may bless you.
May God bless you. We all wish you happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Photo काढावे ना. आता हा केक कापला, ठीक आहे.
हो हो.
तर बसा एक दोन मिनिटं सगळे, एक प्रार्थना करून मग ध्यान करायचं. बसा तुम्ही, बसा तिथे. तर एक दोन मिनिटं आपण हे करायचं, अभिष्ट चिंतन करूयात देणसरांसाठी. ध्यान हे एक होमच आहे ना, ध्यानाचा होम आहे आपला हा. तर चला डोळे मिटून घेऊयात.
मी सजेस्ट केलं मॅडम, एकसष्ट ओंकार करूया.
एकसष्ट
बापरे, एकसष्ट आत्ता वरती करूयात ना,
एकसष्ट
एकसष्टी करायची ना?
ध्यानाच्या आधी करूया, वरती करूयात ना मॅडम, वरती आपण ध्यानही करणार आहोत.
हां हां.
तर आता एक दोन मिनिटं. छान आयडिया आहे, ओंकार आपला घुमतो पिरॅमिडमध्ये. चला आज हेमंत सरांची एकसष्टी आहे.
यज्ञ करायचे तर एका एकसष्ट ओंकारांची आहुती.
येस, तर आज हेमंत धेन यांचा एकसष्टीचा कार्यक्रम आज आहे. बड्डे आहे सव्वीस फेब्रुवारीला, पण तो पूर्ण होतील एकसष्ट, आणि एकसष्ट पूर्ण व्हायच्या आत एकसष्टी करायची असते, म्हणून आज आपण बावीस फेब्रुवारी करत आहोत. ते एक अभिष्ट चिंतन करूयात, त्यांना लव लाईट सगळ्यांनी द्यायची आहे.
पिरॅमिडचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर हेमंत धेंड यांना आपण लव लाईट देत आहोत. पूर्ण पांढरा प्रकाश, प्रेममय प्रकाश त्यांच्या भोवती निर्माण झालेला आहे. सुदर्शन पिरॅमिडने त्यांच्यावर वर्षाव केला आहे प्रेममय प्रकाशाचा. सुदर्शन पिरॅमिडची हीलिंग पॉवर श्री हेमंत धेंड यांच्यावर पडत आहे आणि तेथून उत्सर्जित होऊन आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आज आपण जे शिबिराला आलेलो आहोत या शिबिरार्थींना हे सर्व प्रेममय प्रकाश, हीलिंग पॉवर मिळत आहे आणि ही हीलिंग पॉवर सुदर्शन पिरॅमिडची आपल्यातर्फे चहूबाजूला पसरवण्याचं कार्य आपल्याकडनं घडत आहे. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर हे एक्झिक्यूट करत आहे प्रेममय प्रकाश त्यांच्या मार्फत, पिरॅमिड मार्फत आपल्यापर्यंत येत आहे आणि आपल्या मार्फत आपल्या सर्व साधकांना आपण पोचवत आहोत. पिरॅमिडच्या सर्व परिसरात पसरत आहे. चौफेर हा पांढरा स्वच्छ प्रेममय प्रकाश हळूहळू सर्वांपर्यंत पोचत आहे. पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत पोचत आहे. ब्रह्मांडात चौफेर पसरत आहे. या प्रेममय प्रकाशाची ज्योत पूर्णपणे हा अखंड पसरत राहणार आहे. आपल्या प्लॅनेटला हील करणार आहे. जे कोणी शिबिरार्थी आहेत त्यांचं स्टार सीड म्हणून कार्य घडो, हे माझं इंटेन्शन या शिबिराचं पूर्ण होत आहे. पूर्ण स्टार सीड मार्फत आपल्या विहंगम स्टार सीड मार्फत प्रेममय प्रकाश पूर्ण प्लॅनेटमध्ये पसरत आहे. सर्व रिटर्न वेव आपल्यापर्यंत पोहोचत आहेत.
सगळ्या प्लॅनेटच्या सगळ्या चराचराकडून, सर्व निसर्गाकडून हे प्रेम प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आपल्या शरीरात अखंड प्रकाशाची ज्योत निर्माण झाली आहे. आपले प्रकाश आणि अविनाश हे दोन देवदूत सुद्धा आपल्या सोबत आहेत. अँजल्स आपल्या सोबत आहेत, आपली सेवा करत आहेत. पूर्णपणे आपल्यापर्यंत हा प्रकाश येऊन परत हेमंत डेंट सरांना मिळत आहे. प्रकाशाचा, प्रेमाचा सोर्स ते बनले आहेत. त्यांच्या मार्फत पिरॅमिडला पोहोचत आहे आणि पिरॅमिड करून सगळ्यांचं हिलिंग होत आहे. सगळ्यांमध्ये प्रकाश निर्माण होत आहे. बघा, आपल्या एका देवदूताचं नाव सुद्धा प्रकाश आहे. दुसऱ्या देवदूताचं नाव अविनाश आहे. अविनाशी हा प्रकाश आपल्यामध्ये निर्माण झाला आहे. बघा, हे सगळे योगायोग आहेत का? मी जे बोलले अखंड प्रकाश, हे बोलताना माझ्या लक्षात आलं प्रकाशही आहे, अविनाशही आहे. किती सुंदर सगळं घडत आहे. सुंदर सुंदर. चला आता आज आपल्याला खास ध्यान करून घ्यायचे, शिबिराचं पहिलं ध्यान. सर्वांना धन्यवाद. हळूहळू डोळे उघडा. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद. प्रकाश धन्यवाद, अविनाश धन्यवाद, अमृता मॅडम धन्यवाद, स्मिता मॅडम, स्नेहा मॅडम धन्यवाद, सर धन्यवाद, जोशी सर, अमृता मॅडमचे मिस्टर धन्यवाद, मॅडम धन्यवाद. तुम्ही गोव्यावरून कोल्हापूरहून आले आले आहेत. Anuja madam, Sharda madam, Shakuntala madam, बघा तुमचा काय योग आहे बघा. धन्यवाद, धन्यवाद सर.
त्यांचे धन्यवाद मॅडमचे, सरांचे धन्यवाद.
आणि धन्यवाद पिरॅमिड सुदर्शना, धन्यवाद, धन्यवाद. बस.